घरकुल लाभार्थ्यांचे थकीत अनुदान व बांधकामास रेती उपलब्ध करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू. मनसे व घरकुल लाभार्थ्यांचे उपविभागीय अधिकारी यांना मागणीचे निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यात सध्या रमाई पंतप्रधान व शबरी घरकुल योजनेचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु घरकुल लाभार्थ्यांना मिळणार अनुदानाची रक्कम अजूनपर्यंत खात्यात जमा न झाल्याने घरकुल लाभार्थी योजनेच्या अनुदानापासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधकाम करण्यासाठी मिळणारी रेती ही मिळत नसल्याने घराचे बांधकाम रखडले आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर योजनेसाठी लाभार्थ्याने आपले घर तोडून खुल्यावरच जीवन सुरू असल्यामुळे लाभार्थी अनुदान व रेतीपासून वंचित आहेत. या मागणीसाठी वणी येथील दिनांक 8 जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहकार यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यात येत्या 8 दिवसात घरकुल योजनेचे उर्वरित अनुदान तसेच लाभार्थ्यांना जवळील डेपोवरून रेती उपलब्ध करून द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन करू असा इशारा निवेदनातून दिला.
बोला.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोवकार, मनसे तालुका अध्यक्ष. आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. त्याचं कारण असं आहे की घरकुल लाभार्थी आहे त्यांना अजूनही दुसरा तिसरा टप्पा भेटलेला नाही आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि घरकुल ज्या लाभार्थी आहेत त्यांचे घरं आजही उघड्यावर आहे आणि ते उघड्यावर राहत आहे. अशात यांनी अजूनपर्यंत पैसे जमा नाही केले आहे. ते त्वरित त्यांनी त्यांच्या जे लाभार्थ्यांचा जो अनुदान आहे त्वरित त्यांनी जमा करावं यासाठी एक निवेदन आहे. त्यातल्या त्यात जे घरकुलासाठी जे रेती देत आहे त्या रेतीमध्ये एवढी म्हणजे 2 नंबर चालू आहे, अवैधरित्या कामं सुरू आहे की 5 ब्रासची मान्यता असताना 2 ब्रास फक्त लाभार्थ्यांना रेती देत आहे आणि 3 ब्रास कुठं जात आहे कोणालाही माहीत नाही आहे. अशात ह्या 2 नंबरची जे रेती जिथं जिथं पळत आहे तिथून जे 2 नंबरचे कामं सुरू आहे त्याच्यावर त्वरित आळा घालावा असं निवेदन आम्ही इथं दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेबांनाही हे निवेदन जाईल आणि कलेक्टर साहेबांनाही जाईल. रेती देत असताना ज्या गावाच्या जवळ डेपो आहे त्या गावातला लवकर त्याचा लाभ व्हावा जेणेकरून लाभार्थ्यांचे पैसे वाचतील. आणि त्यात यांनी असं केलेलं आहे की जे गाव आहे ब्राह्मणी, ब्राह्मणीच्या आजूबाजूने जे गाव आहे त्यांना भुरकीचा घाट दिलेला आहे आणि भुरकीच्या जवळपास जे गाव आहे त्यांना इकडले दूरचे गाव दिलेले आहे. याच्यामध्ये कार्टिंगमध्ये 25 ते 30 हजार रुपये लाभार्थ्यांचे जात आहे. ह्या लाभार्थ्यांना जे अनुदान भेटत आहे त्याच्यामध्ये 25-30 हजार रुपये जर कार्टिंगलाच जात असेल तर मग आम्ही घर बांधायचं कसं आणि लाभार्थ्यांनी राहायचं कसं, हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे जातीनं लक्ष घालून, विशेष लक्ष घालून हे जे कोणी 2 नंबरचे कामं करत आहे, रेतीचे जे अवैधरित्या काम करत आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 8 दिवसामध्ये प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडेल. जय महाराष्ट्र.
बरं, मला एक सांगा का साहेबांना आता पहिलं हे निवेदन तुमचं पहिलं जे SDO साहेबांना देण्यात आलं, तर त्यावर का त्यांनी का म्हणजे त्यावर का म्हटलं आहे?
साहेबांनी आत्ता मला सांगितलं की ही बाब त्यांच्या लक्षात आलेली नव्हती आणि अजूनपर्यंत त्यांना माहीत नव्हतं, परंतु आज माझं निवेदन गेल्याबरोबर त्यांनी शॉक झालेत आणि त्यांना लक्षात आलं की हे अशीही प्रकार घडत आहे. तर आत्ता त्यांनी मला आश्वासन दिलं की मी त्वरित आजच्या आज, येते 8 दिवस पण नाही, आजच्या आज मी यांच्यावर कारवाई करतो. काय आहे त्याच्यामध्ये सर्व संपूर्ण बाब तपासून बघतो आणि योग्य ती कारवाई करतो. जर साहेबांना कारवाई नाही केली तर मी तर रस्त्यावर उतरून माझं आंदोलन तयार करेन. आपण बघत आहात संपूर्ण वणी तालुक्यातील महिला पुरुष सर्व घरकुल योजनेला जे अनुदान थकी बाकी आहे ते सर्व महिला, वणी तालुक्यातील महिला पुरुष सर्वजण मला आज भेटून यांनी हे जे मला यांच्याबद्दल जे काही घडत आहे हे सर्व सांगितलं, त्याबद्दल मी आज हे यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये तर आता जे काही सांगितलं आहे तुम्हाला ते तर कळलेलंच होतं. त्या पद्धतीनंच एक येत्या 8 दिवसात जर का प्रशासनाने यांच्यावर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन यांच्यावर केल्याशिवाय सोडणार नाही.